माय माऊली विचारमंथन संस्कृतीचे करू जतन, अलकारत्नाबाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज बुधवार, विठ्ठलाचे भारूड, विठ्ठल जागर. सासूबाई सासूबाई ऐका माझं काही, सासूबाई सासूबाई ऐका माझं काही, तुमचा जमाना राहिला ग नाही, तुमचा जमाना राहिला ग नाही. सासूबाई सासूबाई ऐका माझं काही, सासूबाई सासूबाई ऐका माझं काही, तुमचा जमाना राहिला ग नाही, तुमचा जमाना राहिला ग नाही. गोल गोल साड्या नेसील कोण, गोल गोल साड्या नेसील कोण, पंजाबी ड्रेस आणा मला ग दोन, पंजाबी ड्रेस आणा मला दोन. सासूबाई सासूबाई ऐका माझं काही, सासूबाई सासूबाई ऐका माझं काही, तुमचा जमाना राहिला ग नाही, तुमचा जमाना राहिला ग नाही. लाल लाल कुंकू लावील कोण, लाल लाल कुंकू लावील कोण, टिकल्याच्या डब्या आणा मला दोन तीन, टिकल्याच्या डब्या आणा मला दोन तीन. सासूबाई सासूबाई ऐका माझं काही, सासूबाई सासूबाई ऐका माझं काही, तुमचा जमाना राहिलाच नाही, तुमचा जमाना राहिलाच नाही. का काचेच्या बांगड्या भरील कोण, काचेच्या बांगड्या भरील कोण, फॅशन घड्याळ आण मला ग दोन, फॅन्सी घड्याळ मला ग दोन. सासूबाई सासूबाई ऐका माझं काही, सासूबाई सासूबाई ऐका माझं काही, तुमचा जमाना राहिला ग नाही, तुमचा जमाना राहिला ग नाही. काळी पोत मंगळसूत्र घालीन कोण, काळी पोत मंगळसूत्र घालील कोण, लॉकेट मला आणून द्या ना तीन, लॉकेट मला आणून द्या ना तीन. सासूबाई सासूबाई ऐका माझं काही, सासूबाई सासूबाई ऐका माझं काही, तुमचा जमाना राहिलाच नाही, तुमचा जमाना राहिलाच नाही. स्वयंपाक पाणी करेल कोण, स्वयंपाक पाणी करेल कोण, कामाला बाया लावा दोन तीन, कामाला बाया लावा दोन तीन. सासूबाई सासूबाई ऐका माझं काही, सासूबाई सासूबाई ऐका माझं काही, तुमचा जमाना राहिलाच नाही, तुमचा जमाना राहिलाच नाही. एका जनार्दनी सुना सासू झाल्या, एका जनार्दनी सुना सासू झाल्या, विठ्ठलाला त्या शरण आल्या, विठ्ठलाला त्या शरण आल्या. सासूबाई सासूबाई ऐका माझं काही, सासूबाई सासूबाई ऐका माझं काही, तुमचा जमाना राहिलाच नाही, तुमचा जमाना राहिलाच नाही. सासूबाई सासूबाई ऐका माझं काही, तुमचा जमाना राहिलाच नाही, तुमचा जमाना राहिलाच नाही, तुमचा जमाना राहिलाच नाही. विठ्ठल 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 विठ्ठल.